नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महिला व बाल विकास विभाग भरतीची परीक्षा सुरू झालेली आहे आणि 17 फेब्रुवारीपर्यंत तुमचे पेपर्स होणार आहे. यामध्ये जे काही पेपर झाले किंवा ज्या काही शिफ्ट झाल्या त्यावर आपण व्हिडिओ तयार केला होता आणि त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला बरेच प्रश्न आलेले आहेत की रिझल्ट कधी लागणार आहे किंवा आन्सर की कधी येणार आहे. तर पहा मित्रांनो, साहजिकच आहे, परीक्षा ज्यांची ज्यांची झाली त्यांना असं वाटतं की लवकरात लवकर रिझल्ट लागला पाहिजे आणि आम्हाला आमचे मार्क्स कळाले पाहिजे. तर इथे अगोदर तुम्ही टाईम टेबल पहा. वेळापत्रकानुसार जर तुमची परीक्षा पाहिली आपण तर 17 फेब्रुवारीपर्यंत तुमचे पेपर्स होणार आहेत, म्हणजे 17 तारखेपर्यंत तुमचा निकाल लागणार नाही. का लागणार नाही? कारण की परीक्षा अधिकारीची जरी परीक्षा संपली, लघुलेखकची जरी परीक्षा संपली तरी काळजीवाहक ही पोस्ट जी आहे ती 17 तारखेला संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान याची परीक्षा होणार आहे आणि जोपर्यंत सर्व पदांच्या परीक्षा संपत नाही तोपर्यंत तुमचा रिझल्ट किंवा तुमची आन्सर की लागणार नाही. आता नेमकं जर आन्सर की लागणार आहे तर ती कधीपर्यंत लागेल याबद्दल आपण बोलूया. त्यापूर्वी पहा मित्रांनो, स्टेप्स काय आहेत रिझल्टच्या किंवा आता परीक्षा झाल्यानंतर काय होणार आहे. तर सर्वात प्रथम लागणार आहे तुमची फर्स्ट आन्सर की. आता परीक्षा आहे, परीक्षा संपेल, परीक्षा संपली की फर्स्ट आन्सर की, त्यानंतर लागणार आहे तुमची second answer key. Second answer key लागल्याच्या नंतर सुधारित उत्तर तालिका राहणार आहे ती. इथे फर्स्ट आन्सर की लागल्यावर तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी सुद्धा कालावधी मिळेल, म्हणजे काही प्रश्नामध्ये किंवा पर्यायामध्ये तुम्हाला जर डाऊट्स असला तर तुम्ही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि तो प्रश्न सुधारित येणार आहे. त्यालाच आपण second answer key, final answer key किंवा सुधारित उत्तर तालिका असं म्हणतो. तर ती लागणार आहे. ती लागल्याच्या नंतर मेरिट लिस्ट जी आहे ती प्रसिद्ध होईल. मेरिट लिस्टमध्ये तुमचे नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स, कारण की या ठिकाणी विविध शिफ्टमध्ये परीक्षा होत आहे आणि जेव्हा केव्हा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा होते त्यावेळेस नॉर्मलायझेशन होत असते. इथे नॉर्मलायझेशन होणार आहे तुमचं आणि ते होणार आहे सेकंड आन्सर कीच्या नंतर. जेव्हा मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुम्हाला तुमचा रॉ स्कोर आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन झालेले मार्क्स हे देखील कळतील. रॉ स्कोर तुम्ही आन्सर घेऊन सुद्धा काढू शकता, पण नॉर्मलायझेशनने तुमचे किती मार्क्स वाढतात हे रिझल्टसाठी महत्त्वाचं आहे. तर नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे, तिथे नॉर्मलायझेशन होऊन मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येणार आहे. आणि त्यानंतर लागणार आहे ती म्हणजे तात्पुरती निवड यादी. तात्पुरती निवड यादी लागणार आहे, टेम्पररी सिलेक्शन लिस्ट असं आपण त्याला म्हणू शकतो, तात्पुरती निवड यादी. त्यानंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर पहा मित्रांनो, हा आहे तुमचा संपूर्ण क्रम. आणखी इतके टप्पे बाकी आहेत: first answer key, second answer key, merit list, तात्पुरती अंतिम निवड यादी, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीचे टप्पे जे आहेत ते तुमच्या परीक्षेत आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तुमची आन्सर की कधी लागेल. आता तुम्हाला कळालेलं असेल की काय लागणार आहे पहिले, तर आन्सर की. रिझल्ट लागणार नसून सर्वात पहिले आन्सर की लागेल, मग ऑब्जेक्शन घ्यायसाठी आपल्याला वेळ मिळेल आणि नंतर लागणार आहे फायनल आन्सर की आणि नंतर मग ती रिझल्टची प्रक्रिया जी काही ती सुरू होऊन जाईल. इथे पहा, सर्वात प्रथम TCSचं जर आपण ॲनालिसिस केलं, कारण की तुमची परीक्षा जी आहे ती TCS कंपनीमार्फत घेतल्या जात आहे आणि जर TCSचं आपण ॲनालिसिस केलं तर TCSने यापूर्वीसुद्धा विविध परीक्षा घेतलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट.
सर्वात प्रथम काय आहे? Forest department. Forest डिपार्टमेंटची जी फर्स्ट आन्सर की आहे ती लावण्यासाठी TCSने 1 महिन्याचा कालावधी घेतला होता. 1 महिना जो आहे तो पूर्ण घेतला होता परीक्षा झाल्याच्या नंतर, म्हणजे ज्या तारखेला परीक्षा संपली तिथून 1 महिन्याचा कालावधी TCSने फर्स्ट आन्सर की लावण्यासाठी घेतला होता फॉरेस्टच्या संदर्भात. त्यानंतर जर तुम्ही तलाठीबद्दल बोललो, आपण तलाठी परीक्षेबद्दल जर बोललो, ती सुद्धा TCSने घेतली होती. त्यामध्ये TCSने 21 दिवसांमध्ये तुमची आन्सर की लावली. म्हणजे पहा, आता दिवस झालेले आहे कमी, जसे जशा समोर परीक्षा येतील तसे तसे दिवस या ठिकाणी TCS कमी करत आहे. तलाठी भरतीमध्ये TCSने 21 दिवसांचा कालावधी घेतलेला होता आन्सर की लावण्यासाठी. त्यानंतर आरोग्य विभाग जर आपण पाहिलं तर आरोग्य विभागामध्ये आपल्याला 15 दिवसातच आन्सर की जी आहे ती दिसली होती. म्हणजे वन विभागासाठी 1 महिना 30 दिवस, तलाठीसाठी 21 दिवस. त्यानंतर आरोग्य विभागाची परीक्षासुद्धा TCSने घेतली, तिथे 15 दिवसातच प्रथम आन्सर की प्रसिद्ध केली. 15 दिवस कोणते? परीक्षा शेवटचा दिवस, म्हणजे परीक्षाची जी शेवटची शिफ्ट असते तिथून 15 दिवस. हां, तर 15 दिवसानंतर आरोग्य विभागाची आन्सर की लागली होती. त्यानंतर मध्ये नगर परिषद आणि जलसंपदा विभागाची सुद्धा परीक्षा TCSने घेतलेली आहे. इथे आपल्याला 7 ते 10 दिवसांचा कालावधी TCSने घेतला होता. किती? 7 ते 10 दिवसांचा. म्हणजे वन विभागामध्ये 1 महिना, तलाठीमध्ये 21 दिवस, आरोग्य विभागामध्ये 15 दिवस आणि नगर परिषद किंवा जलसंपदा विभाग आहे ते 7 ते 10 दिवस. आणि आता लेटेस्टमध्ये जी BMCची परीक्षा घेतलेली आहे TCSने, इथे 5 दिवसांमध्ये तुमची फर्स्ट आन्सर की प्रसिद्ध केली. किती दिवसांमध्ये? फक्त आणि फक्त 5 दिवसांमध्ये. म्हणून आता जी काही महिला व बालविकास विभागाची परीक्षा TCS मार्फत घेतल्या जात आहे तिथे देखील तुम्हाला 5 दिवस किंवा 3 दिवसांमध्येच TCS answer key प्रसिद्ध करू शकते. म्हणून जास्त वेळ आपल्याला वाट पाहायची आवश्यकता नाही आहे. जास्तीत जास्त या ठिकाणी 1 आठवडा आपण पकडू शकतो, म्हणजे 3 दिवस, 5 दिवस किंवा 1 आठवडा. 5 दिवसामध्ये तर BMCची आन्सर की लावलीच TCSने. 7 दिवस आपण समजा आणखी 2 दिवस एक्स्ट्रा सुद्धा पकडले की 7 दिवसामध्ये लागू शकते, तरी देखील एका आठवड्याच्या आतमध्येच तुम्हाला या ठिकाणी महिला व बालविकास विभाग भरती त्यामधील सर्व ज्या काही पोस्ट आहेत त्याची आन्सर की पाहायला मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की रिझल्ट कधी लागणार आहे, काय लागणार आहे. तर या ठिकाणी सर्वात प्रथम तुमची पहिली आन्सर की लागणार आहे ती तुम्हाला एका आठवड्यामध्ये मिळून जाईल. त्यानंतर ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी मिळणार आहे आणि पुढची प्रोसेस जी आहे ती लांबणार आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती लांबेलच. म्हणून महिला व बालविकास विभाग भरतीची जर तुम्ही परीक्षा देत असाल तर परीक्षा ज्या दिवशी संपेल म्हणजे 17 तारखेपासून जर आपण पाहिलं तर 17 तारीख संपल्याच्या नंतर पुढे आपण जर 7 दिवस केलं तर जास्तीत जास्त 24 तारखेपर्यंत तुमची आन्सर की लागण्याची शक्यता आहे. 17च्या नंतर 24 तारखेपर्यंत म्हणजे 20 तारीख तर तुम्ही पकडूनच चला, कारण की 17ला लागणार नाही आहे आणि झाल्या झाल्या 1-2 दिवसात तर TCS प्रसिद्ध करणार नाही, म्हणून 20 ते 24 या दरम्यानच तुम्हाला तुमची आन्सर की दिसण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मग काय होणार आहे, ऑब्जेक्शन, मग सेकंड आन्सर की किंवा सुधारित आन्सर की, मेरिट लिस्ट, तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर फायनल रिझल्ट. तर यामध्ये 2 ते 3 महिन्यांचा कालावधी जाऊ शकतो. नियुक्तीसाठी तुम्ही 3 ते 4 महिन्यांचा कालावधी पकडून चला, कारण की तेवढा वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. परीक्षा जरी TCS मार्फत घेण्यात येत असली, रिझल्ट TCS लावणार आहे, पण त्यानंतरची जी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया आहे ती मात्र विभागाद्वारे पार पाडल्या जाईल. TCSचं काम आहे परीक्षा घेणे, मेरिट लिस्ट तयार करणे आणि त्यानंतर जागा किती आहेत, समांतर आरक्षण किती आहेत, म्हणजेच SC ST open OBC कॅटेगरीसाठी जागा किती आहेत, त्यामध्ये नंतर महिला, एक सर्व्हिसमॅन, स्पोर्ट पर्सन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त ह्या ज्या काही समांतर आरक्षण आहे तर त्या विभागणीनुसार जागा किती आहेत आणि नंतर तितक्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम हे महिला व बालविकास विभागाचं आहे आणि परीक्षा घेण्याचं काम TCSचं आहे. त्यामुळे TCS आता परीक्षा घेईल, फर्स्ट आन्सर की लावेल, त्यानंतर ऑब्जेक्शन घेऊ आपण आणि सुधारित आन्सर की लागेल. मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया जाणार आहे महिला व बालविकास विभागाकडे. म्हणून 3 ते 4 महिन्यांचा कालावधी हा अंतिम निकालासाठी लागू शकतो. फर्स्ट आन्सर की तुम्हाला 24 तारखेपर्यंत मिळून जाऊ शकते. तर हा एक अंदाज आहे 24 तारखेपर्यंत, त्याच्यापेक्षा जास्तही कालावधी लागू शकतो, पण शक्यतोवर एका आठवड्यामध्येच TCS प्रसिद्ध करेल असं आपल्याला वाटते.